श्री स्वामी समर्थ. आज आमच्या इथे नवीन पाहुणे आले आहेत, म्हणजेच नवीन आजी आले आहेत. अं, बऱ्याच वर्ष आणि खूप ठिकाणी वृद्धाश्रमात राहिल्यात त्या आणि बदलापूर, मुंबई वगैरे साईडला बऱ्याच ठिकाणी राहत होत्या त्या. आणि थोडंसं अं, म्हणजे सगळ्यात मेन म्हणजे त्यांना त्यांचे फ्रेंड सर्कल किंवा नाते नातेवाईक तर नाहीच आहे कोणी आणि जवळचं असंही कोणी नाही आहे, पण बहुतेक असं म्हणू शकतो की फ्रेंड सर्कल त्यांनी सगळ्यांनी मदत करून आत्तापर्यंत त्यांचा खर्च केला. आणि अशी माणसं भेटणं हे पण खूप महत्त्वाचं आहे. आणि कालच त्या इथे आल्या, तर आजचा सेकंड डे आहे त्यांचा, दुसरा दिवस आहे. तर अ, त्यांना आवडतं आहे, पण आता थोडी अ, म्हणजे वय पण आहे, थोडंसं आजारपण, तर ठीक आहे, आम्ही त्यांची चांगलीच काळजी घेतो.
काढा ब्लँकेट अंगावर घे.
काय म्हणताय
काय बोलू सांगा. मी आता
तुम्ही? कोणत्या आश्रमात होते आजी आधी?
मी आधी अगदी बावीस सालातच निघाले, जेव्हा मला चांगली ताकद होती म्हणून, पण तिथे काही माझं जमलं नाही ते, म्हणून मी तेरा दिवसात आला नाही, मुंबईला नाही, ह्याला पुण्या आणि सांगलीच्या मध्ये विटा, तिथे होते.
पण कुठे, मुंबईला का? विटा.
मला विटा म्हणजे पंधरा दिवस होते.
कोणता?
मला असंच आमचं ज्ञानेश्वर मंडळ आहे असं, म्हणजे भक्ती मार्गातलं आम्ही उत्सव उत्सव गावोगावी करतो. तर त्यांनी मला फोन त्याच्या ह्याच्यावर आलो होतो की असं असं आहे, तिकडे जाताय का तुम्ही? मी त्यांना फोन केला, पण त्यांनी काय सांगितलं मला, तुमचं कोण नाही ना, सगळंच घेऊन या.
हम्म, हम्म.
म्हटलं हो सगळंच आणते, आधी तुम्ही कसेच कळून येतं, सगळं सामान घेऊन या असं. तर मी काहीच बोलले नाही, गेले. पण त्या माणसाचा एक राग रंग बघितला, खोटं बोलायचं. आणि दुसऱ्या म्हणतात असे आमच्याकडे आश्रम आहेत, त्या आम आमच्यासारख्याने येतात, ते तीच लोकं खातात. ह्यांनी तेच केलं. म्हणजे वाढदिवसाचं येतं की नाही, त्या दोन दोन भगिनी आम्हाला तो देत होता. म्हटलं तसा तो वाईट नव्हता, देतच नाही.
म्हणजे कुठे आधी आधी कुठे मदत करत होते पुतण्या तुमचा?
पुतण्या पुतण्याला तर मीच दिले पैसे, किती अडचणी जाऊ, चार लाख वीस हजार आहेत त्याच्याकडे, आणि शिवाय त्याचं दहा वर्षाचा व्याज आहे.
हो, बापरे.
आता ते पण गेलं आहे. अगदी लास्ट मोमेंटला मी पोलीस कंप्लेंट केली, तर पोलिसांकडे गेले तर ना एक ते त्र्यंबकेश्वरला गेले.
आधी जॉईंट फॅमिली होती का तुमची?
जॉईंट फॅमिली नाहीच आहे आमची, आम्ही दोघंच होतो.
नाहीच आहे, दोघच होता.
हां, जॉईंट फॅमिली आहे म्हणजे बाजूला दीर वगैरे अशी, पण नाही मुलं नाही आहेत कोणी, काहीच नाही झालं नाही.
मुलं वगैरे नाही झाले?
आणि त्या आमचं हे आजारी पडल्या मुलुंडला राहत होते मी, आणि माझं माहेर कल्याणचं, माझं स्वतःचं घर होतं ते, म्हणजे आमचा वाडा, त्यातला मला हिस्सा मिळाला होता.
हम्म, हम्म. हम्म, हम्म.
आणि त्याच्यानंतर मग मुलुंडला आम्ही जवळजवळ पंचवीस तीस वर्ष राहिलो.
बापरे.
आणि मग ह्यां ह्यांना तीन वेळा अटॅक आले.
ओ.
तीन वेळा म्हणजे एकदा ह्याच्याच दिवशी, पाडव्याच्याच दिवशी चैत्रात. आणि मी नैवेद्य करते, माझं सगळं सोळं ओळं असं होतं. मी आता बावीस सालापासून ते खायला लागेल म्हणून मी समजता विचारलं काय करू, मी इथे राहू का जाऊ? मला सगळे प्रश्न उत्तर देतात अगदी अतिशय. तर मग ते म्हणाले जा. तर म्हटलं जा म्हणाल्यावर पण मला ब्राह्मणाचंच मिळालं इकडे दोन्ही तिन्ही ठिकाणी, आणि कांदा लसूण नाही असं मिळालं ते खायला.
छान.
शक्यतो पाळायचं, नाही तर खायचं
हां, जिथे पॉसिबल नाही होत तिथे तर नाही शक्य होत.
नाही. म्हणजे आता आपल्या परिस्थिती अशी आहे ना, नाही तर मी हॉटेलचं काय खात नव्हते, बिस्किटं खात नव्हते, टोस्ट खात काय काहीच खात नव्हते मी.
हं. परिस्थिती.
इतकं माझं सोळं ओळं आणि शास्त्राने वागणं होतं समर्थांच्या शिकवणीप्रमाणे. त्यामुळे तर त्यांचं माझ्यावर एवढी कृपा झाली.
कृपा आहे.
त्या परागबुवांकडे पण गेले होते ना मी तिथे, तिथे त्यांच्याकडे उत्सव झाला, ती चार चार ठिकाणी गेले.
म्हणजे आतापर्यंत तुम्ही तीन दोन तीन चार चार वृद्धाश्रमात जाऊन आला.
हो, म्हणजे
सगळ्यात चांगला अनुभव आणि वाईट अनुभव कुठला आला?
वा वाईट अनुभव म्हणजे फक्त विटाचा आला.
विटा.
विटा काय झालं, आम्हाला ते दोन पुढे दिले आणि खोटं बोलले, लवकरात लवकर आजी या, दहा माणसं भरलेली आहेत. म्हटलं बरं भरली आहेत, नसेल जागा तर चालेल मला. म्हटलं अहो मला कपडे धुता पण नाही येणार आहे, तुम्ही असं कसं करता? म्हटलं मला कपडेशिवाय होणार नाही. कपडे धुवायला ठेवली बाई, ती आलीच नाही. दोन दिवसाचे कपडे मीच धुतले. नंतर ते काय मला म्हणाले की दुसरी ठेवतो बाई, दुसरी ठेवतो बाई म्हणाले की चोरटी आहे म्हणे, लक्ष ठेवा. म्हटलं अशी कशाला बाई ठेवली आम्ही लक्ष ठेवायला असं. तर ती बाई आली सकाळच्या वेळा, तर आता कशा आलात तुम्ही, ही काय वेळ काय यायची असं ओरडले. आता आपण माणूस किंवा समजून समजून हरकत के, तर ती आली. अहो म्हटलं असं करा ना, जेवढे भांडी झाले तेवढी आणि माझे कपडे धुवून जाईल, तुम्ही तुमचं बघता. आता हा माणूस म्हणतो तुम्ही आम्हाला आईसारखे आहात, तुम्ही राहिलात तर आमचं आणखीन. म्हटलं मला इथे राहायचं नाही. आणि व्हिडिओ व्हिडिओ घेतला होता, व्हिडिओ बोलवला होता आमची माहिती विचारायला वगैरे. तर तेव्हा लगेच सांगितलं मी, पण मी जाणार आहे.
हो का?
तेवढे सगळ्यांना हो म्हटलं खरं ते बोलते म्हटलं मी, मला खोटं बोलायला सवयच नाही म्हटलं, प्रांजळपणे देवा शपथ कधीच खोटं बोलणार नाही आणि खऱ्याला मरण नसतं, ह्याला महत्त्व आहे. ते बोलले आता पुतण्याकडेच राहा, सगळं दिलं आहेत ना त्याला म्हणून साजरं कर, काही नाही दिलंच तरी चालेल, केलंच तरी चालेल बरं का. तेव्हा समजलं की ह्याला मी नको आहे आता. साधे कसं आहे म्हणजे आपण किती दिवस लोक आता ही लोकं मला करायला लागले विसरायला. कोरोना झालं ना त्या आपण फोन आला, त्यामुळे रामायण एकनाथी रामायण भावार्थ वाचत होते. रात्री मला ध्यानीपणे सा आठ साडेआठला फोन आला त्या प्रबोध माणूस, तिकडे सगळ्या देवळी लोक आहेत जास्त त्याबद्दल आमच्या म्हणजे देवाची सेवा करणारे. तर ते बांदेकर म्हणाले अहो तुम्हाला काय काय लागतं आम्ही देऊ. तर म्हटलं मला काय असं लागतं, मला एवढी कल्पना नाही की कधी ते दुकानं उघडतील कधी ते, आता मी तर काही जाऊ शकणार नाही ते रिक्षाशिवाय ना. मग त्यांना सांगितलं, इतकी प्रामाणिक माणसं भेटली की ते महिन्याच्या महिन्यात सामान म्हणजे फोन केला की गोळ्या म्हणून खरोखर मला समर्थन खूप हेल्प केली आहे. मग त्यांची उत्तरे नको का व्हायला, म्हणून मी काय केलं, त्या ते म्हणतात आम्ही समर्थांची सेवा करतो तुमची नाही. इतका त्यांचा दृढभाव आहे. खरे संत भेटले. नाना महाराज तराणेकर इंदूरचे माहिती असतील तर, नंतर दत्त महाराज गुळवडी महाराज माहिती असतील पुण्याचे, आणि त्यांचे गादीवरचे दत्त महाराज आले आणि आमच्याकडे कार्यक्रम हे त्यांनाही बोलवायचं. तर असं जवळजवळ माझ्या बोलणं वगैरे झालेलं आहे ह्या लोकांशी. तराणेकर हे आणखीन दुसरे त्यांचेच ते मामा होते, आम्ही जातो पण ते फुटलेत त्यातनं. आता ते जे गुळवण महाराज होते ना, त्यांना दत्त महाराजांना द्यायचं होतं जागा त्यांची, कारण ते खरोखरच त्या त्याच ह्याचे आहेत, ते शास्त्री होते. आणि त्यांनी पण असं मुलांना शिकवतात ना, ते घरात ठेवलं होतं जेवून खाऊन घालून. हे इतकं त्यांचं चरित्र खरंच छान आहे. माझ्याकडे होतं, मी आता त्या मैत्रिणीला आहे. आणि ह्या मैत्रिणीच कशा भेटल्या, मी आता माझं जागा आहे ना राहती ती मी विकली आहे, कारण आता ह्याच्याकडनं येत नाही, पोटाला तर हवं, त्यातही ते सगळे गडबड केली.
मग पुतण्याने दिले की नाही पैसे?
थोडेसे दिले, चार लाख वीस हजार आहेत. तर नंतर मी काय म्हटलं, जाऊ दे, जे व्हायचं ते होईल, आता कंप्लेंट करायचीच. तर मग सगळे म्हणतात काय तुझ्या लेखीने लेखीने म्हटलं मी प्रूफ देऊ शकते, असं काही नाही आहे, कारण त्यांनी घेतले आणि कोणाला दिले हे पण मला माहिती आहे सगळं. त्याच्यानंतर बरं म्हटलं मी कोणाकडनं जाईन हं, की त्याला एक धाक होता असा की कोणाकडे गेलं तर आमचे नाव खराब होईल, पण त्याच्यावर सुद्धा त्या बट्ट्यावर फिरवलं आहे. तर मी म्हटलं कोणाकडे जाईल, तुझं लोन यायचं आहे ना तेव्हा देऊन टाकेन. हे सगळे लोक अजून त्यांचे पैसे द्यायचेच मी दीड हजार दोन हजार काय घेत थोडेच घेतले, जास्त नाही घेतले ते. मग म्हणाला की तू सगळ्यांना सांगितलं, सगळ्यांना सांगितलं म्हणजे काय झालं, माझी बिलं सगळ्यांना वेळेवर जात होती, औषधं घेत होती. पण मला म्हणाले गडकरबाई की अहो तुमच्यात का पैसे राहतात, मग मला सांगावं लागलं असं नाही, तो देतो पुतण्या, त्यांनी दिले की मी तुम्हाला देणार, आणि तो देत होता. तर हे झालं. आणखीन डॉक्टरचे पैसे राहिले, डॉक्टरचे राहिल्यावर पण मी सांगितलं, ते सगळ्यांना माहिती आहे हा मुलगा. त्याच्यानंतर डॉक्टरचे राहिले, किराणा माणसं शेट्टी खरोखर चांगला माणूस निघाला. म्हणजे मी म्हटलं ना, तर त्यांनी एकदा दोनदा पैसे दिले होते कोणी पुतण्याने, त्याचं बिल. नंतर त्यांनी बंदच केलं आणि मग सांगायला लागला सगळ्यांना, मी घेतलेच नाही आहेत तर काय मी देणार म्हणे.
बापरे.
पोलीस स्टेशनला तो खोटा, अरे दुधाचे पैसे एवढे ठेव, म्हटलं तू देतोस कुठे एवढे ठेवायचे नाही तर मला पण कळतं, म्हटलं मी कोणाचंच ठेवलं नाही, म्हणून सगळ्यांचं माझ्यावर हे आहे की ह्या बाईने कसंच कधी ठेवले नाही, पण माझं यायचं व्याज मी सगळ्यांना द्यायची. तर ते त्याला राग आला, सगळ्यांना सांगितलं आणि मी सगळ्यांना सांगितलं म्हणजे खरं बोलले की त्याला दिलेले आहेत तो मला देणारे लोन आले, की ह्यात काय खोटं सांगितलं, व्यवहार आहे म्हटलं.
बरं.
असं झालं तर त्याचं नाक कापलं ते, पण त्याला सगळेच ओळखत आहेत, खूप टोटम घातलं असं पण ऐकलं आहे, त्याच्याशी काय मला कर्तव्य नाही आहे, त्यात त्याच्या पद्धतीने.
पण तुम्ही पोलीस कंप्लेंट केल्यावर पोलिसांनी काही मदत नाही केली?
हां, पोलीस कंप्लेंट केली, ऐका काय झालं, पोलीस कंप्लेंट केल्यानंतर पंधरा वीस दिवस आधीच केली, तोपर्यंत मी इकडे जायची होते कणकवलीला. कणकवलीहून आल्या, कणकवलीला तेच सांगते ना, आम्ही पनवेलला एक माणूस चढला, मी तेव्हा माझ्या भाच्याकडे होते.
कणकवलीला कोण राहतं?
ते काय झालं, मी बदलापूरला होते, तर भाच्याला कळल्यावर भाच्या म्हणा भाचा म्हणा दूरचं नातं आहे खरं, हां, पण मग त्यांनी सांगितलं मला, त्यांनी पण सांगितलं तुम्हाला काय ते वाटलं असं म्हणजे अडचण तर मला फोन करा, मी तो मदत करेन.
मग
मदत करीन म्हटल्यावर मला आता फोनमध्ये पैसे भरायला कोण नाही.
पण भरले प्रामाणिकपणे त्यांनी भरले.
त्यांनी भरलंय म्हणजे गाडीमध्ये ओळख झाली.
तीन गाडीत असं बसल्या बसल्या.
मग म्हणजे मित्र म्हणून समर्थांनीच पाठवलं त्यांना.
अगं सवय, मी तेच म्हणते की रामानेच त्याला स्फूर्ती दिली. देवाशी करत मी नेहमी म्हणते कसंही असलं ते त्रिभुवनाचा चालक पालक राम एक, तोच करणार आहे.
खरंच आहे.
आम्ही उगाच गमच्या करतो बघून घेईन करून घेईन म्हणून, ते काय होत नाही. मग हा सुद्धा काय झालं नंतर एकवीस साली म्हटलं अरे मला दूध पाहिजे, मी दूध सोडलं आणि माघातला गणपती होता त्याच दिवशी माझा जन्मदिवस गेला. गेल्यावर काय म्हणतो, गेट आउट, मी ते पैसेच घेतले नाही आहेत.
बापरे.
म्हटलं बरं. तर ते धाकटी बहीण आहे ना ती म्हणाली आधी मला सांगायला ताई तो काही म्हणू दे पण तू आम्हाला पैसे the less. पण तिचं हा नाटक तेवढे दिवसच झालं. ती मग करतो पूर्णात किती पाच सहा माणसं ती, दोन बहिणीचे लग्न झाले, तीन बहिणी झाले, आता शेवट झालं, सत्तेचाळीस वर्ष झाले ते लग्न, दोन झाले.
तो काम वगैरे नाही करत. बरोबर.
आणि त्यांना मुलबाळ होणार नाही कारण तिघांना गर्भाशयाची फायबर काय असतं ना ते. पण ते मोठ्या मुलीचं लग्न माझ्या हस्ते लावलं,
वय खूप झाल्यामुळे होतं ते फायबर.
पण तिघींना कसं झालं?
आता वय जर चाळीसच्या पुढे झालं
हां की होतं का? हां, तर तिघींना झाल्यामुळे त्या तिसरीचं लग्न मला सांगितलंच नाही, सांगायचंच नव्हतं असं मला बाहेरून कळलं.
म्हणजे तिघींना मुलं नाहीच.
नाही, तिसरीचं आत्ता वयाच्या सत्तेचाळीस वर्षी झालं, ब्राह्मणच मिळालं तिला. हे हे तर मला सांगायचंच नाही, नाही सांगितलं असेल मला काय करायचं आहे, तर तुमचं मला तुम्हाला.
अवघड आहे. तेच की.
आणि नंतर ती ती एक जास्तीची. मग काय झालं ह्यांना, ती मला म्हणाली ताई मी असे बाईचे पैसे घेतलेत, ती मला म्हणते आता दिले नाहीस दहा टक्के घेईन. ती बोलत नव्हती वर्षभर, हा सुद्धा बोलत नव्हता.
हम्म.
पैसे लागल्यावर आले, पण माझे माणूस दुःखी असतो ते इन्सर्ट
अहो पण तुम्हाला जर आता सांभाळत नसतील, दुसरा चांगला असो तिसरं चांगला असेल, जो आपल्याला आता आपल्याला वेळ आली त्यांनी तुम्हाला ह्या स्टेजला सांभाळलं पाहिजे तरच मी म्हणन त्यांनी तुम्हाला मदत केली.
नाही नाही त्याची इन्कम एवढी नाही आहे, तो त्याचा नाही देणार नाही.
इन्कम असं नसतो. माणसाला खायला काय लागतंय? दोन टाइम अन्न. दुसरं काय लागतंय काय? तुम्ही म्हणता का मला साडी घ्या, गळ्यातलं घ्या, कानातलं घ्या?
नाही अहो मला साड्या भरपूर आम्हाला दिला. मी वाती पाठवत होते ना, मी ती सदतीस वर्ष सेवा केली समर्थांची. चार हजार वाती वर्षाला उत्सवातच पाठवायच्या, म्हणजे डिसेंबरमध्ये करायला लागायचं आणि माघाच्या गणपतीला पाठवायच्या. फेब्रुवारीमध्ये उत्सव असतो समर्थांचा, तिथे जास्त लागतात वाती, तेरा तेराचं वगैरे असं निरंजन. तिथे माझं इतकं माहेरच मी म्हणते काही वेळ म्हणजे इतकं माझी सगळ्यांशी हे आहे. तर मग तिथे मी एवढ्या वर्ष सेवा केली त्याचं सेवेचं फळ मिळणार एवढंच नव्हे, तिथे बहुदान पण केलं मला हातात पण. माझी नेचरच असं आहे, जे काही मिळेल त्यातलं काही हिस्सा देवाला द्यायचा असतो, खायचा नसतो.
द्यायचं.
भागवतात दिलंय वीस वीस टक्के.
ते तो रूलच आहे, निसर्गाचा नियमच आहे.
हो हो.
तुम्ही जे कमवताय त्यातले दोन टक्के तुम्ही दान केला करा.
तर तिथे म्हणजे मा काय केलं, माझं घर झालं विकलं ना आईचं, तर मी तेव्हा मनाशी संकल्प सोडला, देवाला काही सांगून घेत नसते मी, असं ते मी असं करीन म्हणून.
सांगून घेतलं तर जप करीन एवढंच सांगत असते, पण मी काय तुला दिन वगैरे सांगत नाही. झालं तर माझ्या घरात काय चालतं ते ते कोणाचं <laughs> नाही अगं तिकडे करतात.
आपण इथे पण एक कीर्तन करूयात तुमचं, मला ऐकायचंय.
हा माझा का आवाज बसायचा कर. आता मी कीर्तन सोडली ती आता गेल्या होत्या ना मी त्या सगळ्या मागे लागल्या होत्या.
आता खोकला कमी झाला ना मग करा,
अगं म्हटलं नाही करत, आवाज पण बसलाय माझा.
मला शिकवा ना मग,
अहो शिकवेन तुला, मार्गदर्शन करीन. मार्गदर्शन पैठण पैठणला माझं कीर्तन महाराजांनीच बोलून सांगितलं.
कारण मी शिकतीये सध्या.
आम्ही पैठणला आमचा उत्सव झाला नाईश पुण्यतिथीचा आणि नाथांच्याच वाड्यात उत्सव झाला.
बापरे,
ते तिथल्या आठवी पिढी होती. आणि आमच्यात कसं आहे, आमच्या आमच्यातले नाही ठेवत, बाहेरचे लोक बोलवतात.
आजी बघा कशा टकमक टकमक बघतायत. आजींना काही झोप येत नाहीये.
आणि
ह्या आजी आहेत कुलकर्णी आजी, त्यांना काहीच ऐकू येत नाही बरं का,
काय पाहिजे?
नाही हो ग बाई, तर काय बोलणार त्यांच्याशी.
इकडे कर, त्यांना काहीच ऐकू येत नाही. सगळ्यात मेन आमच्या आजींचा प्रॉब्लेम. आणि मी ह्यांच्याशी गप्पा मारती, छान टुकुमुकू टुकुमुकू बघतायत.
म्हणजे काय
<laughs> काय बडबड झाली त्यांना माहिती नाही, पण फक्त बघतायत.
ते ते हा हा
काय आणत नाही, काही नाही. नुसती विचार खाऊ नको मग. खायला तर काय तू
तर पैठण
नको विचारत जाऊ, ओके नाही आजी, मी नाही आणत ना.
काय आणत ते
काय पाहिजे काय पाहिजे?
आपल्या तिला म्हणतो
छान थंडी वाजती आजींना म्हणून छान ब्लँकेट घेऊन झोपल्यात, शॉल घेऊन झोपल्यात. थंडी वाजती ना, थंडी थंडी वाजतीये,
काय विचारायचं आहे, रडतात.
ऐकू येत नाही, सारखंच चालू असतं.
हो ऐकू येत नाही, पण सुनेने असं मुली, दोन्ही मुलं दोन्ही मुली विचारते, मुलींना ते प्रेम असतं ते हो म्हणाल्या
त्यांचा मुलगा वारला आणि त्याच्यामुळे त्या अशा डिस्टर्ब झाल्यात, बाकी काही नाही. आणि रडतात सारखं. पण
रडतात, रडून काही नाही आहे, पण हेच मूळचं
जेवण जेवण जात
काय खायचं काय
लागतं.
काय खायचं काय
खायचं काय आणू? वडापाव,
काय खायचं नाही सोसत नाही का खायला काही?
फळं फळं, केळी केळी.
काय खायला ते सोसत नाही. थोडा थोडा भात खाल्लं
हो केळी लागतात मला खरी, माझी उष्ण आहे प्रकृती.
हा हा हा.
हं.
काय या बघितले काय पोळी बिळी काय
मी घरी केळी खात होतेच होतो तेव्हा.
अशा प्रकारे आमच्या
मी काय करणार आहे सगळ्यांचं बरोबर असतं
आजी कुर्डेकर आजी
कुर्डेकर आजी खूप बडबड्या असं तर
तसंच
हो तिकडे म्हणाल्या.
मला वाटतंय.
मी पोचले नऊ वाजता रात्री ह्याला ह्याला
आणि खरंच असंच पाहिजे, मनसोक्त गप्पा
काय
नाशिकला,
मारा.
ते.
नाशिक त्र्यंबकेश्वरच्या मध्ये. तिथे का निघाले? तिथे म्हणजे डॉक्टर जवळ नव्हता, म्हणजे मग लोकांचे पैसे किती वापरणार.
हम्म. इथे येतात ना आपल्याकडे डॉक्टर, त्यांना दाखवून घ्या
हो नाही, तिथे काय झालं, डॉक्टरकडे नेलं त्यांनी त्यांच्या गाडीने वगैरे, पण पैसे नकोत का आपण द्यायला, आणि लोकांचे कसे घ्यायचे उडाले.
पाहिजे ना.
तरी त्यांनी माझ त्यांनाही सांगितलं होतं मी की माझ्याकडे काही नाही अगर, तर ही जी लोकं आहेत ना तरी तेच बघितलं होतं. आणि मला माझ्या मैत्रिणीच्या मुलीकडनं मिळाला होता हा पत्ता त्र्यंबकेश्वरचा. तर म्हटलं हे आणि ते एकच एका बघा, हो आहे. तर मी म्हटलं मी त्यांना सगळं सांगितलं आहे. ते बांदेकर आले नसतं ते पैसे द्यायला मला, तेव्हा ते म्हणाले, मी सांगितलं, म्हटलं पहिलं मी वय सांगते लोकांना, कारण त्यांनी तिकडे बघितलं होतं एक, त्यांना तिकडे पाठवायचं होतं.
किती वय आहे तुमचं?
ब्याऐंशी आहे, त्र्याऐंशी चालू आहे.
बापरे, त्र्याऐंशी आजींचं रनिंग वय आहे. आणि म्हणजे त्यांनी त्यांचा स्वतःचाच एक अनुभव सांगितला की समर्थांच्या कृपेने आज मी ना आजींना कोणताही इन्कम सोर्स नाही आहे, पण खूप लोकांनी त्यांना आयुष्यात मदत केली. आणि आत्ताही ते ट्रॅव्हल्स करताना सहज दोन तीन लोकांशी ओळखी झाली आणि त्यांनी खरंच आजींना लगेच पैसे ट्रान्सफर केले किंवा इथे त्यांना स्वतःचा खर्च, इथे आश्रमात काही अमाऊंट भरावी लागते तर त्यांना मदत केली. आणि त्या नावं पण सांगतात कामत म्हणून, आणि अजून दोन तीन नावं आहेत. आणि खरोखर तुम्हालाही केनी, मनोज केनी, कामत, अमोक कामत, अशा लोकांनी सहज गप्पा त्यांच्या म्हणजे ओळख झाली गाडीमध्ये, ट्रेनमध्ये, बसमध्ये, आणि ओळख झाल्यानंतर त्यांनी क्विकली आजींना मदत केली आणि प्रत्येक महिन्याला मदत करणार असं त्यांना आश्वासन दिलं आहे.
केणी केणी मनोज केणी आणि हा अमोक कामत, त्यांनाच फोन केला होता आत्ता.
तुम्ही आमचा व्हिडिओ बघितला तर आजींना, क-, कुर्डेकर आजींना, त्र्याऐंशी वर्षाच्या आजी आहेत, खूप बोलक्या आहेत, स्वतः कीर्तनकार आहेत, प्रवचन वक्ते आहेत. तर तुम्हाला कधी वेळ झाला तुमच्या आयुष्यातनं दोन मिनटं काढून आजींना भेटायला नक्की या. त्यांना मदतीची गरज आहे.
कशाला उगाच त्रास.
मी तर करणारच आहे, सगळेच करणार आहे. तुम्ही माझा व्हिडिओ पाहत असाल लोक तर आजींना नक्की मदत करा.
आणि मी
शोधण्यासाठी आजी वारजे, अ, शांतीबन वृद्धाश्रम येथे राहतात, नियर बाय सिप्ला फाउंडेशन, म्हणजे माई मंगेशकर हॉस्पिटलच्या मागे हे आमचा आश्रम आहे. आणि आजींना जेवढं शक्य होईल तेवढी आजींना पर्सनली येऊन तुम्ही व्हिजिट करा, त्यांना काय हवंय नको विचारा. तर, अ, हो की नाही आजी, तुम-, मी तुमच्यासाठी आश्वासन केलंय मदतीचं, कारण आपली लोकं बरेच व्हिडिओ बघतात, तर तुम्हाला काही मदत लागली तर ते करतील.
हां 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 हां
आजींना तुम्ही औषधं देऊ शकता किंवा आर्थिक मदत करू शकता. त्यांना काही दर महिन्याला काही वस्तू लागतात त्या स्वरूपात दिलं तरी चालेल. आणि मानवसेवा हीच ईश्वर सेवा आहे, कारण सहज ओळखीमध्ये झालेल्या व्यक्तींनीच पैसे भरले, म्हणजे हेही मला आश्चर्य वाटलं की जगामध्ये अजूनही काही लोक चांगली आहेत, पण अजून चांगली व्हावीत यापेक्षा पण.
आहेत, चांगले आहेत. नाही, त्याच्या पाठीमागे भगवंताचं अधिष्ठान पाहिजे.
हम्म,
त्याच्याशिवाय नाही. मी केलं, माझी ओळख झाली, मला दिलं, हा अहंकार आहे.
अहंकार आहे.
गोंदवलेकर महाराज लिहिलंय ना, अह अभिमान शत्रू मोठा सर्वांना जातो तो सुखाशेने. अरे महाराज चरित्र चांगलं आहे त्यांचं, माहिती आहे का?
नाही आजींना
वाचलंय चरित्र तर इतकं की संसार करून कसं लोकांना आपलंसं केलं त्यांनी.
नाही वाचलं नाही. चला धन्यवाद. मी आजीशी उद्या परत गप्पा मारायला येणार आहे, कारण आजी थांबणार नाहीये. ज्योतीला पण जेवायचंय, मलाही जेवायचंय.
हो का? अजून देवाचं आहे.
हो, आम्ही उशिरा जेवतो.
पण एक सांगू का?
Thank you, छान वाटलं बोलून तुमच्याशी.
आहे भात करताना हा थोडासा मऊ हवा आहे मला.
मऊ का?
हां, तिकडे थोडं कडक असतं ना, मला सांग दुसरं काही.
सांगते मी, सांगते.